पैठण तालुक्यातील ढाकेफळ येथील प्राथमिक आरोग्य केंद्र इथे टीबी मुक्त भारत अभियानांतर्गत क्षयरोग तपासणी, नेत्ररोग तपासणी, त्याचबरोबर गर्भवती माता तपासणी एक दिवसीय शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं.
जिल्हा आरोग्य अधिकारी अभय धानोरकर यांच्या आदेशानुसार तसेच जिल्हा क्षयरोग अधिकारी वैशाली दकले यांच्या मार्गदर्शनाखाली प्राथमिक आरोग्य केंद्र ढाकेफळ इथे संपन्न झालेल्या शिबिरात क्षयरोग तपासणीसाठी जवळपास 125 आणि नेत्र तपासणीसाठी 120 तसेच गर्भवती माता तपासणी त्याचबरोबर इतर तपासण्यांसाठी रुग्णांनी या शिबिराचा लाभ घेतला आहे. या शिबिरासाठी तालुका वैद्यकीय अधिकारी सदस्य अजहर अली आणि वैद्यकीय अधिकारी अस्मिन शहा, डॉक्टर सागर वानखेडे, नेत्रचिकित्सक वैशाली पाटील, आरोग्य पर्यवेक्षक मधुकर उबाळे, महेश कोरडे, गोविंद जोशी, संदीप जावळे, भरत मरकाडे, रावळे सिस्टर, संतोष शिरसाट, आरिफ इर्शाद यांच्यासह आरोग्य सेवक सेविका यांनी शिबिर यशस्वी होण्यास परिश्रम घेतले होते. Satish Shri Sundar, MCN news, Dhorkin.
आज प्राथमिक आरोग्य केंद्र ढाकेफळ पैठण अंतर्गत येथे TB मुक्त भारत अभियान अंतर्गत आपण क्षयरोगसाठी रुग्णांची तपासणी केली. त्याच्यामध्ये आपण जवळपास 125 लोकांचे एक्सरे काढून घेतलेले आहे. तसेच आपण कॅटरॅक्ट मोतियाबिंदूसाठी जवळपास 120 रुग्णांची तपासणीही केलेली आहे. त्यासोबत गरोदर मातांची तपासणी पण आज करण्यात आलेली आहे इथे. आणि NCD जे नॉन कम्युनिकेबल डिझीज आहे त्याबाबत जनजागृतीसाठी एक शाळेअंतर्गत प्रभात फेरीसुद्धा काढण्यात आलेली.